ही बघा, ही झाडं किती आलेत. या फुलाची आहेत ही झाडं.
खूप वेळेला ह्याला जे बी यायचं ते बी पाखरं खाऊन जायची, त्याच्यामुळे मी एक उपाय केला, तर तो उपाय तुम्हाला सांगणार आहे. या पाखरांसाठी मी बर्ड फूड आणते, त्यात दाणे, शेंगदाणे असं सगळं मिक्स असतं. ते त्यांच्यासाठी एका साईडला ठेवते, मग ते येऊन तेच खाऊन जातात. ते आता माझ्या झाडांच्या इथे बिलकुल येत नाहीत, त्यामुळे त्यांना ती सवय लागली की तिकडे जाऊन जे बर्ड फूड आहे ते खायचं आणि निघून जायचं. त्यामुळे ते हे सीड्स खायला येतच नाही. आणि दुसरा उपाय म्हणजे तो पण मी सांगते थोड्या वेळाने. ही आमच्या घराची मागची साईड आहे, मला त्यासाठी पुढच्या साईडला जायला लागेल आणि मग काय उपाय केलेला आहे ते दाखवते.
झाडावर फुलं 4-5 तरी ठेवायची, म्हणजे ती बी तयार होतं त्याचं.
आपल्याला जर हे बी साठवून ठेवायचं असेल तर आपण साठवून ठेवू शकतो आणि सारखं सारखं बाजारातून बियाणं आणायची गरज पण लागत नाही मग, कारण बियाणंसुद्धा महाग मिळतं.
या फुलाला पण आता काही दिवसांनी बी येईल. बी आलं की मग ते आपोआप खाली जमिनीवर पडलं की त्याचीही
अशी रोपटी तयार होते.
छोटे छोटे, बघा किती आहेत छोटे छोटे. हे सुकलंय, हे सुकलंय, सुकत आलंय हे. आता थोड्या दिवसांनी ते स्वतःहूनच खाली पडेल.
आणि मग त्यातून रोपं येतील.
ही फुलं, आणि ही फुलं जास्त करून बुकेमध्ये असतात.
पाखरं बियाणे खाऊ नये यासाठी दुसरी आयडिया काय केली ती मी दाखवते, चला तर.
बघा किती आलेत ती, भरपूर आलेत फुलं. याचे पण सीड भरपूर तयार झालेले आहेत इथे. फुलं
छोटे छोटे असे रोपटे येतात. मग हे बघा किती आलेत फुलं. असली गुलाबाची पण आहेत, भरपूर आली होती ती पण. हे रोजमेरी आहे. किती छान आहेत बघा ब्ल्यू फुलं, ब्ल्यू फुलं. हा अच्छा. हे बघा, जाळीची अशी पिशवी लावायची म्हणजे तुम्हाला तुमचे बियाणे सेफ भेटतील.
ह्याला बी येते आणि मग ती आपोआप खाली पडते. ती खाली पडू नये म्हणून हे डायरेक्ट त्या पिशव्या लावल्यात. त्या पिशव्यांमध्ये ते बी पडणार.
आहे की नाही छान आयडिया?
ही आयडिया चांगली आहे ना पण.
तुमच्याकडे अजून काही आयडिया असतील तर नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.